काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री सुनील सदानंद पोद्दार, राहणार डोंबिवली, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुनील दादा सांगतात, श्रीराम. गेली काही वर्षे श्रीकृपेने अनेक साधक जोडले गेले. श्रींनी अनेक साधकांशी जिव्हाळ्याचे संबंध निर्माण केले. श्रींची कृपा अशी की माझ्यापाशी निसंकोचपणे आपले मन मोकळे करता येते, आपली सुखदुःख सांगता येतात. अशा अनुभवाने अनेकांना माझा आधार वाटू लागला. अशापैकीच वृद्धाश्रमात राहत असल्याने एकटेपणाला कंटाळलेल्या श्रींच्या नातेवाईक असलेल्या एक मावशी मला नेहमी फोन करून माझ्याशी हितगुज करत असतात. असो. तर दिनांक 10 ऑक्टोबर 2022 रोजी सकाळी स्वामिनी सौ स्वप्नाने त्या मावशींची आठवण काढली व मला म्हणाली, त्या मावशींचा फोन आला नाही खूप दिवसात. आणि गंमत अशी की त्याच दिवशी 12च्या सुमारास मावशींचा मला फोन आला. त्यावेळी त्या म्हणाल्या, आजच बिघडलेला फोन सुरू झाला आणि प्रथम तुला फोन केला. गंमत अशी की यावेळी सौने आठवण काढली, पण एरवी मी श्रींमुळे मिळालेल्या कोणा कन्येची, भगिनीची आठवण काढावी आणि त्यांचा त्याच दिवशी अथवा दुसऱ्या दिवशी फोन अथवा मेसेज यावा हे आता नित्याचेच झालेले आहे. हे सर्व प्रेमाचे आहे हो. मनापासून आठवण काढली आणि मावशींचा फोन आला. मग आपण अत्यंत मनापासून प्रेमाने श्रींचे लेकरू म्हणून त्यांची आठवण काढली तर ते येणार नाहीत का? आपल्याला जवळ करणार नाहीत का? सांगा. श्रीराम समर्थ.
साधक हो, सुनीलदादा म्हणतात त्याप्रमाणे श्रींची मनापासून आठवण काढली आणि ते आले नाहीत असे होणार नाही. पण आपल्या स्मरण करण्यात प्रेम, तळमळ, आस, उत्कंठा, आतुरता, अधीरता यांची कमतरता असते, म्हणूनच अनुभव येत नाही. अहो, त्यांच्याविषयी आपल्या मनात केवळ आणि केवळ प्रेम असेल ना, तर हे बाकीचे दैवी गुण आपोआप प्रगट होतात. त्या प्रेमाच्या दोऱ्यात अशी शक्ती आहे की गाय जशी आपल्या वासराच्या मागे आपसूक ओढली जाते, तसे कायावाचा मने श्रींना अर्पण झालेला व ते ठेवतील तसेच राहणारा संपूर्ण शरणागत भक्त त्यांना जिकडे ओढून नेईल तिकडे ते जातात. भक्त व ईश्वर यांच्यातील हेच प्रेमसूत्र अतिशय सुंदर शब्दात वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज लिहितात. प्रेमसूत्र दोरी नेतो तिकडे जातो हरी, मने सहित वाचा काया अवघे दिले पंढरी राया. सत्ता सकळ तया हाती माझी कीव काकुलती, तुका म्हणे ठेवी तैसे आम्ही राहो त्याचे इच्छे. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनीलदादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.